माननीय जिल्हाधिकाऱ्यांना राग आला आणि पुण्याच्या दिवसे साहेबांनी, जिल्हाधिकाऱ्यांनी 32 परमिट रूमचे अर्थात बारचे परवाने रद्द केले. त्यांना तिचं चुकीचं आढळलं. पुण्यामध्ये आजपर्यंत इतकं अनधिकृत सुरू होतं आणि अजून पण आहे, एकाही अधिकाऱ्यांना कारवाईशी करावीशी वाटली नाही. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही हुक्का पार्लरच्या तक्रारी केल्या, जोरात सुरू आहे. आम्हाला म्हणतात पुरावे द्या. अरे तुम्ही टाका ना रेड. आम्ही म्हणतोय मसाज सेंटर आहे, तिथं वेश्या व्यवसाय सुरू आहे, पत्र दिलेत 6 मेला, अजिबात कारवाई नाही. आम्ही म्हणतोय आम्ही पुणेकर नागरिक आहोत. अक्षरशः गल्ली बोळात सुद्धा आता बिअर शॉपी झाल्यात, गल्ली बोळात सुद्धा लॉज झालेत, तिथं सुद्धा चुकीचे म्हणजे व्यवसाय सुरू आहेत. एवढंच काय, पुण्याच्या ससूनमधूनच ललित पाटील जो आरोपी होता त्याच्याकडून ड्रग्ज माफिया प्रचंड मोठं प्रकरण त्या ठिकाणी समोर आलं. आता कुठं कल्याणी नगरमध्ये पब रात्रभर सुरू असतात, धांगडधिंगा सुरू आहे, लोकांना प्रचंड त्रास होतोय. 2 इंजिनियर तरुणांचा त्या अग्रवाल बिल्डरच्या पोरांनी नराधमाने त्या ठिकाणी चिरडून हत्या केली. आता प्रशासन जागं झालंय. माणसं मेल्यानंतर प्रशासन जागं होतं आणि तक्रार केली की तिथं पैसे खायचं मीटर सुरू होतं. हा जो धंदा सुरू आहे पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये, हे प्रशासनाची, सरकारची आणि अधिकाऱ्यांची मिलीभगत आहे. लोकांचे जीव गेल्यानंतर जर ह्यांना ॲक्शन मोडवर येता येत असेल तर मित्रांनो विचार करा, हा खूप मोठा खेळ सुरू आहे महाराष्ट्रामध्ये. आणि सगळ्यात वाईट गोष्ट याची, याला अधिकारी जबाबदार असतात, याला नागरिक सुद्धा जबाबदारी असतात. बऱ्याच बिअर बार किंवा बऱ्याच अनधिकृत हॉटेलमध्ये आजकाल बरेच पुण्यामध्ये तुम्ही बार बघा, बऱ्याच बिल्डिंगच्या टेरेस फ्लॅटवर बार झालेत, बऱ्याच बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये बार झालेत आणि खुलेआम तिथं त्या ठिकाणी दारू विक्री होते. माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय पुणे पोलीस आयुक्त यांना हात जोडून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं विनंती आहे, एकदा पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील सगळ्या परमिट रूमची माहिती काढा, बारची, बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये, बिल्डिंगच्या टेरेसवर, अनधिकृत जागेवर बरेच बार सुरू आहेत, ज्यांच्याकडून खुलेआम दारू विक्री होते. तिथं अल्पवयीन मुलांना दारू विक्री केली जाते आणि पबच्या नावाखाली 3 स्टार 5 स्टार हॉटेलमध्ये सुद्धा जो काही पार्ट्यांचा, डान्सचा धागडदिग्गा सुरू आहे, याला सुद्धा कोणाचा पाठिंबा आहे? आज जिल्हाधिकाऱ्यांनी म्हणजे सगळ्यांना माहित होतं आजपर्यंत 32 परमिट रूमचे बारचे जे परवाने रद्द झालेत आजपर्यंत सुरू कसे काय होते? याचा अर्थ याच्यात गलफान कारभार होता का नाही? तुम्हाला नाव घेऊन सांगतो किंवा संभाजी ब्रिगेडला माहिती विचारा. पुण्यातले असे काही मोठे मोठे बार्स आहेत, पब्स आहेत, मोठे मोठे हॉटेल्स आहेत जे 80% अनधिकृत आहेत आणि लायसन साठी फक्त 20% अधिकृत आहेत. पोलिसांनी माहिती घ्यावी, महानगरपालिकेने माहिती घ्यावी. संभाजी ब्रिगेडनं तक्रार केल्यानंतर किंवा पुणेकरांनी तक्रार केल्यानंतर जेवढे हायवेच्या रस्त्याच्या कडेला सुद्धा अनधिकृत मोठे मोठे शॉप्स टाकलेत, मोठे मोठे हॉटेल्स आहेत. अहो माननीय जिल्हाधिकारी महोदय, पुण्यामध्ये उपनगरामध्ये जेवढे काही बांधकामं सुरू आहेत सगळे बऱ्यापैकी अनधिकृत आहेत. तुम्ही एकदा नवले ब्रिजच्या आसपास फिरा, एकदा नरे, आंबेगाव, कात्रज, जांभूळवाडी किंवा तिकडे नगर रोड, इकडे सोलापूर रोड अनधिकृत बांधकामाचा सुळसुळाट आहे. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची पण चौकशी करा. अधिकाऱ्यांकडे तक्रार केली, कोंढवा वगैरे भागात जा, 100% अनधिकृत बांधकामं सर्रास सुरू आहेत, त्यांच्यावर कोणीच कारवाई करत नाही. माणसं मेल्यानंतर का जागे होतात? माणसं मेल्यानंतरच का ह्यांना त्या ठिकाणी आठवण येते? त्याचं कारण आहे बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. पैसे घ्यायचे, तक्रार झाली, समोरच्याला सांगायचं तुझ्या विरोधात तक्रार आली, चल काढ पैसे. दिवसे साहेब, तुम्ही जे केलंय तुमचं अभिनंदन, पण सगळ्या प्रशासनाला पण आदेश द्या की जेवढे जेवढे अनधिकृत, चुकीचे आणि गैरप्रकार चालतात पुण्यामध्ये 100% सगळं बंद झालं पाहिजे. अहो हे पुणे कुणाचं आहे? हे पुणे जिजाऊंचं आहे, हे पुणे शिवरायांचं आहे, हे पुणे महात्मा फुलेंचं आहे, हे जे दे जवळकरांचं पुणे आहे, हे छत्रपती शिवरायांसोबत लढलेल्या सरदारांचं, मावळ्यांचं आणि इथल्या जिवंत माणसांचं पुणे आहे, चिकित्सक विचारांचं पुणे आहे. आणि त्या पुण्यामध्ये पाश्चात्य संस्कृती ज्या पद्धतीची लादली जाते आणि त्याला अधिकारी खतपाणी घालतायत. महानगरपालिकेच्या आयुक्तांना माहित नाही का? अतिक्रमण विभागाला माहित नाही का? एखादी कुठलंही अहो पत्र्याच्या म्हणजे शेडमध्ये टाकून हॉटेल सुरू आहेत. बरेच बार जे आहेत, सगळ्या बारची किंवा परमिट रूमची किंवा त्यांच्या अनधिकृत चालणाऱ्या सगळ्या खेळ प्रत्येक पोलीस स्टेशनला आदेश द्या. प्रत्येक पोलीस स्टेशनच पैसे खात असेल तर याला जबाबदार कोण आहे? लोकांनी विचारायचं किती, तक्रारी तुमच्याकडे करायच्या किती?
तक्रार द्यायला आलं तर तुमच्याकडे घ्यायला त्या ठिकाणी वेगळी माणसं, तक्रार तुमच्यापर्यंत पोहोचते का नाही माहित नाही. अहो, कोयता गँग रस्त्यावर हल्ले करते, पोलिसांकडे तक्रारी केल्या अजिबात नाही. दुसऱ्याच्या दुकानाच्या सीसीटीव्ही मधून तुम्हाला आरोपी पकडावे लागतात. एवढी यंत्रणा कुचकामी आहे. 100 सायबर क्राईमकडे तक्रारी केल्या, कुणी ऍक्शन मोडवर येत नाही. माझी पुणे शहराचे सन्मान्य पोलीस आयुक्त, महानगरपालिका आयुक्त, माननीय जिल्हाधिकारी, माननीय आता प्रशासन पालकमंत्र्यांना बोलावं की नाही हा संशोधनाचा विषय, सध्या ते दिसत नाहीत कुठं. पण सगळी प्रशासकीय यंत्रणा ही जर पैसे घेऊन करप्टेड काम करत असेल आणि आत्ता कारवाई होत असेल, त्या दोन तरुणांना, इंजिनियरला जीव द्यावा लागला, कुणाची चूक आहे ही? हे आमदाराचा फोन आला, त्या नगरसेवकाचा फोन आला, त्या लोकप्रतिनिधीचा फोन आला, लगेच कारवाई थांबते. प्रत्येकांचे हात भिजलेले असतील, प्रत्येकांच्या हाताला जर त्या पैशाची पावडर लागली असेल, कारवाई कोण करणार? कोण कारवाई करण्यासाठी पुढे येणार? हा महाराष्ट्रासमोर प्रश्न आहे. बघा, आम्ही स्पा असेल, पार्लर असतील किंवा इतर गोष्टीसाठी जर 6 मे 2024 ला पत्र देत असू आणि त्याच्यावर कारवाईच होत नसेल, सिंहगड रोड असेल, सोलापूर रोड असेल, नगर रोड असेल किंवा अजून सातारा रोड असेल, सगळ्या भागांमध्ये एकदा पोलिसांचे राऊंड होऊ द्या. निवडणुकीमध्ये जसं पोलीस सगळ्या गल्लोगल्ली फिरतात, तसं एकदा प्रशासनाकडून जे जे अनधिकृत व्यवसाय, जे जे अनधिकृत धंदे आणि जे अनधिकृत कृत्य ज्या ठिकाणी चालतात, सिंहगडावर तानाजी मालुसरेंना मुजरा करायला जावा लागतो, पण जाताना सगळे लॉज, सगळे हॉटेल, काय धंदे चालतात एकदा माहिती घेतली पाहिजे. रिसॉर्टवर काय चालतंय, पोलीस प्रशासन करतंय काय? रात्रभर धांगडधिंगा सुरू असतो, तक्रारी होत आहेत, सामान्य माणसाचं जीवन त्या ठिकाणी हे डिस्टर्ब करतायत. नागरिक माणसं मेल्यानंतर प्रशासन जागा होत असेल तर माननीय जिल्हाधिकारी महोदय, तुमच्याशिवाय या पुण्याला, पुणे जिल्ह्याला वाली नाही असं म्हणावं लागेल. पण जर सिस्टमच कुरतडली असेल तर कारभारी बदलले पाहिजे, अधिकारी बदलले पाहिजे आणि नॉन करप्ट, भ्रष्टाचार मुक्त ह्या सगळ्या प्रशासनाला आता काहीतरी करावं लागेल, तरच हे सगळं बंद होईल. एवढी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं विनंती करतो साहेब. जय जिजाऊ, जय शिवराय.